Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान न्यूज चॅनल. कर्जतमध्ये दिवसाढवळ्या एक हादरवून टाकणारी घटना घडली आहे. न्यू फॅशन बुटीकचे प्रतिष्ठित व्यापारी जमीर अन्सारी म्हणजेच जमीर टेलर यांच्यावर भर चौकात डोक्यात रॉड मारून प्राणघातक हल्ला झालाय. जमीर अन्सारी यांनी दिलेल्या माहितीनुसार सद्दाम अन्सारी नावाचा युवक त्यांच्या दुकानाखाली येऊन त्यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याच्या धमक्या देऊ लागला. ही संपूर्ण घटना जमीर टेलर त्यांच्या कुटुंबियांना सांगत असतानाच सद्दाम आणि हमीद अन्सारी त्यांच्या घरात शिरून भांडायला लागले आणि ही भांडणं सोडवण्यासाठी मध्यस्थी करत असणाऱ्या अमीर अन्सारी यांना दूर लोटत आणि मारहाण करत हमीद अन्सारी यानं त्यांचा जोरदार चावा घेतला. जमीर अन्सारी आणि त्यांचे कुटुंबीय जीव वाचवत पोलीस स्टेशनला पोहोचले आणि त्याची संधी साधून सद्दाम अन्सारी हा जमीर टेलर यांच्या दुकानात शिरला आणि कामगारांना धमकावत दुकानाची प्रचंड तोडफोड केली. कोणी तक्रार केली तर जीवे मारेल असं म्हणत सद्दाम अन्सारी पसार झाला. पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर जमीर अन्सारी हे घरी जात असताना भर चौकात म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ अचानक सद्दाम यानं मागून हल्ला चढवला आणि डोक्यात रॉड मारून पसार झाला. दरम्यान ही झटापट सोडवत कर्जतमधले अनेक व्यापारी लगेच धावले, पण सद्दाम मात्र पसार झाला. डोक्यावर झालेला हल्ला गंभीर असल्यानं प्राथमिक उपचार करून जमीर अन्सारी यांना एम जी एम हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. एवढी भयानक घटना भर दिवसा घडून सुद्धा पोलिसांनी अजून पंचनामा केला नसल्याची खंत जमीर टेलर यांच्या मुलीनं मांडली. मेडिकल करण्यासाठी पोलिसांनी आम्हाला एकट्याला पाठवलं. आमच्यासोबत कोणीही कॉन्स्टेबल नव्हते. भर पोलीस स्टेशनमध्ये आमच्या कामगारांवर हात उचलला गेला तरीही पोलीस बघत राहिले. चोवीस तास होऊन गेले तरीसुद्धा पंचनामा करण्यासाठी पोलीस आलेले नाहीत. संपूर्ण घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झालेली आहे, तरीसुद्धा पोलीस कारवाई करण्यास टाळाटाळ करतायत असं दिसतंय. पोलीस आरोपींना पाठीशी घालतायत असं असेल तर सामान्यांना न्याय कसा मिळणार अशी खंत जमीर टेलर यांच्या मुलीनं व्यक्त केलेली आहे. या घटनेमुळे पोलिसांचा नक्की गुन्हेगारांवर वचक आहे की नाही असा सवाल उपस्थित होतोय. दिवसाढवळ्या घडणाऱ्या ह्या घटनांमुळे कर्जतचा आता बिहार होत चाललंय की काय अशा चर्चांना उधाण आलंय.
माझ्या पप्पांना फ्रॉडचे धमकीचे, म्हणजे एक सद्दाम नावाचा मुलगा आहे, तो पप्पांना खूप धमकी देत होता. तुम्हाला एकटा भेट, तुला असं करून टाकेल, खूप शिव्या देत होता. माझ्या पप्पांचं सकाळी सकाळी काय काम निघलं, माझे पप्पा दुकानाच्या खाली आले, काय दुकानाच्या बाहेर जात होते काय कामावर, मग तो दुकानाच्या खाली भेटला पप्पांना आणि तिथे पप्पांना शिव्या द्यायला लागला, घाण घाण शिव्या द्यायला लागला. सद्दाम नावाचा जो मुलगा आहे त्याने मला प माझ्या पप्पांना असं धमकवलं पण की तू मला एकटा भेट, तुला सोडणार नाही, तुला असं करेल, तुला तसं करेल. हे सगळं झालं. माझे पप्पा ते काम कामाला ना जाता आमच्या घरी आले. घरी गे गेल्यावर त्याच्या भावाला कॉल केला. त्याच्या भावाचं नाव हमीद अन्सारी आहे. तो जो हमीद अन्सारी आहे त्याला घरी बोलवलं, तुझा भाऊ असं आम्हाला धमकवतोय का बरं? तो घरी आला आणि तो घरी आला की माझ्या पप्पांच्या वर चढला, माझ्या पप्पांची मान दाबली, कॉलर पकडलं. हे सगळं भानगडीत आम्ही पप्पांना सांभाळत होतो, त्यांनी आमच्यावरती पण हात टाकला, म्हणजे मम्मीवरती पण हात टाकला, आमच्या आमच्यासोबत जबरदस्ती केली त्या हमीदनी. आणि हे सगळं झाल्यावर आम्ही पोली पोलिसांना फोन केला. पोलिसांना फोन केला, पोलीस येऊन हमीदला तिथे पोलीस स्टेशनला नेला. आम्ही पण त्यांच्या पाठीमागे गेलो. पाठीमागे जाता जाता आम्ही एफ आय आर टाकली आणि पाठीमागनं तो सद्दाम आमच्या दुकानात आला, तिथे तोडफोड केली, चोरी केली आणि पडून लपलाय, कुठेतरी लपलाय. आमचे जे वर्कर होते त्यांच्यावरती पण हात उचलला, त्यांचासुद्धा ध त्यांनासुद्धा धमकवलं त्यांनी की कोणीही फोन करून सांगणार नाही माझं नाव, नाहीतर त्यांना त्यांचंही जीव घेईल मी असं. आणि आमचे जे बुटीक आहे तिथे मुंबईवरून एक नवरी आली होती, त्याचं आमच्याकडे कपडे होते, ती ती पण भीतीने घाबरून गेली, आपले तिचे कपडे असं सोडून गेली. ती पण आतमध्ये चेंज चेंजिंग रूममध्ये होती, ती पण घाबरून गेली सोडून. ते सद्दामची बायको आहे पूनम, तिने पोलीस स्टेशनमध्ये येऊन, पोलीस स्टेशनच्या आत येऊन ते आमची वर्कर होती त्यांच्यावर हात उचलले. म्हणजे पोलीस स्टेशनचं काही रुबाब राहिला नाही आहे का? काही भीती नाही आहे का पोलीस स्टेशनची? आणि पोलीस स्टेशनची जी लेडी कॉन्स्टेबल होती ती दहा फूट लांब उभी राहून नुसतं बघत होती, फक्त बघत होती. ती मध्ये पडली नाही, का बरं पडली नाही? मेडिकल आपण सिटी हॉस्पिटलला गेलो. सिटी हॉस्पिटलला जाताना आमची सेफ्टीचं काय? आमच्यासोबत एकही पोलीसवाला आला नाही. का बरं आला नाही? आमची सेफ्टी नाही आहे का काय? मध्ये आम्हाला झालं असतं काय तर? तिथे आमच्यासोबत एकही पोलीस कॉन्स्टेबल लेडीज नाही, पण जेंट्स पण नाही, कोणीही नाही आलं मेडिकलला जाताना. मग सद्दाम कुठेतरी लपला होता. एवढा वेळ सद्दाम लपला होता. पप्पा आणि माझे मोठे पप्पा एकटे दिसले त्यांना आणि सद्दामनी लपून छुपून पाठीमागनं वार केला माझ्या पप्पांच्या डोक्यावरती. रॉडनी, खूप एवढी जाड रॉड होती त्याच्यावरनं त्याच्यावर त्याच्यावरून मारल्या पप्पांच्या डोक्यावर. पप्पांना स्टिचेस आले. माझे पप्पा आताही सुद्धा एम जी एम हॉस्पिटलला पनवेलला I C यूमध्ये ॲडमिट आहे.
चोवीस तास झालेत, अजून तो सद्दाम पोलिस पोलिसांची कस्टडीमध्ये आला नाही आहे. आम्हाला तर असं वाटतंय पोलिसच सद्दाम आणि हमीद यांना मदत करतोय, पाठीशी घालतायत. अजूनही आमच्या दुकानचं एवढं तोडफोड झाली आहे, पंचनामा पण झाला नाही, पोलिसांनी येऊन सुद्धा बघितलं नाही, काही आम्हाला सपोर्ट नाही आहे पोलिसांची.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.